मित्रांनो, आपण 24 तास विचार करतो, परंतु आपण कशा प्रकारचा विचार करतो याबद्दल विचार करत नाही. तर the thought system, आपली जी विचार प्रक्रिया आहे, त्याची जी प्रणाली आहे, त्याबद्दलचा विचार करणं हे आवश्यक आहे. कारण की आपण कशा पद्धतीने विचार करतो त्यानुसारच आपल्यासोबत जे काही घडते, त्याचे जे काही परिणाम असतात, त्याचं मूळ असते आपले विचार. तर मी ज्याला विचार म्हणतो त्या व्यवस्थेत काय चालले आहे याची आपल्याला खरोखरच जाणीव नाही. ते कसे कार्य करते हे सुद्धा आपल्याला माहिती नाही. ती एक प्रणाली आहे हे आपल्याला फारसे माहीत नाही. ती एकच व्यवस्था आहे हे मान्य करणेही आपल्या संस्कृतीचा भाग नाही. प्रणाली म्हणजे काय? तर एक प्रणाली सतत विकास, बदल, उत्क्रांती आणि संरचना बदलांच्या प्रक्रियेत गुंतलेली असते. आणि पुढे जरी प्रणालीची काही वैशिष्ट्ये आहेत जी तुलनेने निश्चित होतात, आम्ही याला रचना म्हणतो. ती संपूर्ण प्रणालीची कल्पना आहे. ती बंद असणे आवश्यक नाही, परंतु त्या संरचनेची विशिष्ट स्थिरता आहे. ती त्याची रचना टिकून ठेवण्यासाठी आणि टिकून ठेवण्याकडे झुकते, जेणेकरून जेव्हा बाहेरून काहीतरी येते तेव्हा ते मूलभूत बदल टाळण्यासाठी अशा प्रकारे प्रतिक्रिया देते. आमच्याकडे विचारात काही रचना आहे, काही तुलनेने निश्चित वैशिष्ट्ये आहेत. विचार सतत विकसित होत आहेत आणि ती रचना कधी सुरू झाली हे आम्ही सांगू शकत नाही, परंतु सभ्यतेच्या वाढीसह ती मोठ्या प्रमाणात विकसित झालेली आहे. विचार तुम्हाला मोठ्या प्रमाणात जोडलेली तार्किकदृष्ट्या परस्पर संबंधित माहिती देतो. तुम्ही विचार स्वतःला एक अतिशय जटिल समृद्ध संरचनेत संघटित होताना दिसू लागाल. प्रणालीकडे असलेली सर्व माहिती ती काय करते यावर परिणाम करते. तर मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. एक प्रणाली म्हणजे काय? तर विचार ही केवळ बौद्धिक क्रिया नाही, उलट ही एक जोडलेली प्रक्रिया आहे ज्यामध्ये भावना आणि शरीर यांचा समावेश होतो. तसेच ते लोकांमध्ये जाते. ही संपूर्ण जगभरात एक प्रक्रिया आहे. मी सुचवले की आपण त्या प्रक्रियेला सिस्टम म्हणू. एक संपूर्ण प्रणाली ज्यामध्ये प्रत्येक भाग इतर भागांवर अवलंबून असतो, ती एक प्रणाली आहे. विचार, शरीर, भावना आणि इतर लोक हे सर्व एकाच प्रणालीचे भाग आहेत. आणि तुम्ही जेव्हा बौद्धिकदृष्ट्या प्रश्न उपस्थित करता तेव्हा ते बौद्धिक नसलेल्या भागांवर किंवा त्याउलट इतर घटक बुद्धीवर परिणाम करतात. त्यामुळे तुम्हाला ती एक प्रणाली म्हणून पाहावी लागेल. मला विचार म्हणायचे आहे ती संपूर्ण गोष्ट आहे. ही सर्व एक प्रक्रिया आहे.
ते खंडित न करणे माझ्यासाठी आवश्यक आहे, कारण ही एक सर्व प्रक्रिया आहे. दुसऱ्याचे विचार माझे विचार बनतात, त्या उलट. त्यामुळे ते माझे विचार, तुमचे विचार, माझ्या भावना, या भावना त्या भावना यामध्ये मोडणे चुकीचे आणि दिशाभूल करणारे आहे. विचार ही एक प्रणाली आहे. त्या प्रणालीमध्ये केवळ विचार, भावना आणि भावनांचा समावेश नाही, तर त्यामध्ये शरीराची स्थिती समाविष्ट असते. त्यामध्ये संपूर्ण समाजाचा समावेश होतो. जसा विचार प्राचीन काळापासून विकसित झालेल्या प्रक्रियेत लोकांमध्ये मागे पुढे जात असतो. विचार प्रक्रिया ही मूलभूतपणे सामूहिक प्रणाली आहे. संस्कृती आणि समाजाशिवाय ते सध्याच्या स्वरूपात तुमच्याकडे नसेल. तर विचार आणि शरीर यांचा काय संबंध असतो? विचार हा शरीराच्या शारीरिक प्रक्रियेचा एक भाग आहे, एक अतिशय सूक्ष्म असा भाग आहे. शरीराची अवस्था विचारांशी खूप गहनपणे जोडलेली असते, विचारांनी प्रभावित होते आणि त्याउलट विचार आणि भौतिक यांच्यातील हा फरक आहे, जिथे आपण फक्त एक ठिपकेदार रेषा काढली पाहिजे. पण आम्ही आमच्या विचारात त्यांच्यात एक मोठी दरी निर्माण केली आहे आणि म्हणूनच आम्ही त्यांना असे समजतो. विचार प्रक्रिया ही न्यूरोफिजिओलॉजिकल तसेच बौद्धिक आणि भावनिक आहे. अशा प्रकारे विचारांना या न्यूरोफिजिओलॉजिकल प्रक्रियेमध्ये किमान एक विशिष्ट आधार आहे, ते त्यापासून कधीच वेगळं होऊ शकत नाही. जर आपण विचारांना प्रतिक्षेप म्हणून विचार केला तर ते आपल्या प्रणाली अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यास मदत करेल आणि ती दुसऱ्या स्तरावर देखील निर्देशित करेल. प्रतिक्षेप न्यूरोफिजिओलॉजी आणि रसायनशास्त्राच्या पातळीवर आहेत. विचार प्रक्रिया देखील रसायनशास्त्र आहे, परंतु ही एक अतिशय सूक्ष्म अमूर्त पातळी आहे. विचार प्रक्रियेचा बौद्धिक भाग थेट प्रतिक्षेपांना स्पर्श करत नाही. मला यावर जोर द्यायचा आहे की ते फक्त मानसिक नाही, प्रत्येक प्रतिक्रिया देखील न्यूरोफिजिओलॉजिकल असते. म्हणून मी याला रिप्लेस म्हणणे पसंत करेल. विचारांची प्रत्येक प्रतिक्रिया ही एकाच वेळी भावनिक, न्यूरोफिजिओलॉजिकल, रासायनिक आणि इतर सर्व काही असते. ही सर्व एक प्रणाली आहे. आणि मित्रांनो, विचार हे संकटांचे मूळ आहे. आम्ही असे म्हणण्यास सुरुवात केली की समस्या अशी आहे की जग अराजकतेत आहे, परंतु मला वाटते की आपण विचार अराजकतेत आहे असे सांगून संपवतो. ते आपल्यापैकी प्रत्येकजण आहे आणि हे जग अराजकतेचे कारण आहे. मग जगाची अराजकता परत येते आणि विचारांच्या अराजकात भर पडते. लोक या तुकड्याशी सामना करत आहे, लक्षणे पाहतात आणि म्हणतात की आम्हाला ही समस्या किंवा ती समस्या किंवा ती समस्या सोडवायची, पण काहीतरी खोल आहे ज्याचा विचार लोक करत नाहीत, ज्यामुळे या समस्या सतत निर्माण होत आहेत. आपण एका प्रवाहाचे सादृश्य वापरू शकतो.
जिथे लोक अपस्ट्रीममध्ये प्रदूषण ओतत आहेत त्याचवेळी ते खाली प्रवाहातून काढून टाकण्याचा प्रयत्न करीत आहेत, पण ते काढून टाकताना ते वेगवेगळ्या प्रकारचे प्रदूषण वाढवत असतील. या सर्व त्रासाचे मूळ काय आहे? मी म्हणतो की मूळ स्रोत विचारात आहे. अनेकांना असे विधान वेडेपणाचे वाटेल, कारण विचार हीच एक गोष्ट आहे जी आपल्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी आपल्याकडे आहे. तो आपल्या परंपरेचा भाग आहे. तरीही असे दिसते की आपण आपल्या समस्या सोडवण्यासाठी वापरतो तीच आपल्या समस्यांची मूळ आहे. हे डॉक्टरांकडे जाण्यासारखे आहे आणि त्याने तुम्हाला आजारी पाडले आहे. आपल्या समस्यांचे मूळ आपल्याला दिसत नाही. याचे कारण म्हणजे आपण ज्या माध्यमाद्वारे त्या सोडवण्याचा प्रयत्न करतो ते स्रोत आहेत. प्रथमच ऐकणाऱ्याला ते विचित्र वाटेल, कारण आपली संपूर्ण संस्कृती विचारांवर आणि आपली सर्वोच्च उपलब्धी मानते. विचारांच्या उपलब्धी नगण्य आहेत असे मी सुचवत नाही, परंतु तंत्रज्ञान, संस्कृती आणि इतर विविध मार्गांनी खूप मोठी उपलब्धी आहे. पण याला आणखी एक बाजू आहे जी आपल्या विनाशाकडे नेणारी आहे आणि आपण त्याकडे लक्ष दिले पाहिजे. सिस्टीममध्ये बाहेर पडण्याची क्रिया हा त्रासाचा भाग आहे. आता विचारांची मूळ समस्या ही आहे की तो भाग घेतो आणि तो कसा भाग घेतो हे त्याला माहिती नसते. तर विचार प्रणालीतील काही दोष कशा प्रकारचे असू शकतात, गुणसुद्धा आहेत. तर विचार हा अशा प्रणालीचा एक भाग आहे ज्यामध्ये आपली सर्व प्रतिक्षेप, आपले इतर लोकांशी असलेले संबंध, आपण जे काही करतो ते सर्व, आपला सर्व समाज आणि सर्व काही समाविष्ट आहे. पण त्यात एक दोष आहे. या प्रणालीमध्ये एक दोष आहे, एक प्रणालीगत दोष. हा दोष इथे तिकडे किंवा तिकडे नाही, तर हा दोष आहे जो संपूर्ण प्रणालीमध्ये आहे. आपण ते चित्र करू शकता सर्वत्र आणि कुठे नाही. तुम्ही म्हणू शकता की मला येथे एक समस्या दिसत आहे म्हणून मी या समस्येवर माझा विचार मांडेन, पण माझा विचार हा व्यवस्थेचा भाग आहे. मी ज्या दोषाकडे पाहण्याचा प्रयत्न करीत आहे तितकाच दोष किंवा तत्सम दोष आहे. एक प्रकारचा प्रणालीगत दोष आहे जो व्यापक आहे. म्हणून जेव्हा आपल्याला या व्यवस्थेच्या एका भागामध्ये काही चूक दिसते तेव्हा ती दुरुस्त करण्याचा प्रयत्न करण्यासाठी आपण दुसरा भाग सहन करतो, परंतु असे केल्याने आणखी एकसारखे त्रास वाढतील. आम्ही पुढे म्हणतो की आमच्या समस्या ह्या प्रकारे सोडवणे शक्य नाही, उलट ते अधिक चांगले होण्याऐवजी आणखी वाईट होऊ शकतात. आणि जगभरात या समस्या हजारो वर्षापासून सुरू आहेत. या सर्व समस्या आपण ज्या पद्धतीने विचार करत आहोत त्याचाच परिणाम आहे, पण लोकांना ते दिसत नाही. ते म्हणतात आम्ही फक्त विचार करत आहोत, बाहेर समस्या आहेत. विचारसरणी आपल्याला त्या समस्यांबद्दल सांगत आहे त्या काय आहेत. तेच क्षेत्र आहे विचार प्रणालीचे क्षेत्र. संस्कृती ही त्या विचार प्रणालीने एकत्र ठेवली जाते ज्यामध्ये समान दोष असतात, मग ती सामूहिक असो वा वैयक्तिक असो. मी हा प्रश्न उपस्थित करण्यापूर्वीच विचारात चूक आहे असे सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. आता विचारातील ती चूक मीची ही खोटी धारणा विकसित होऊ देईल. थॉट म्हणतो की ते काहीही करत नाही, परंतु गोष्टी कशा आहेत ते सांगत आहे. विचार नेहमीच खूप काही करत असतो, परंतु तो असे म्हणण्यास प्रवृत्त होतो की त्यांनी काही केले नाही, की हे आपल्याला गोष्टी कसे आहेत ते सांगत आहे. पण विचार प्रत्येक गोष्टीवर परिणाम करतो. विचारात असे वर्ण आहे की ते काहीतरी करत आहे आणि म्हणत आहे की ते करत नाही. विचार काहीतरी निर्माण करतो आणि म्हणतो मी ते तयार केले नाही, ते खरोखर तिथे आहे. जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीचा विचार करत असता तेव्हा तुम्हाला अशी भावना असते की विचार तुम्हाला गोष्टी कशा आहेत हे सांगण्याशिवाय काहीही करत नाही आणि मग तुम्ही काहीतरी करायचे निवडले आणि ते तुम्ही करता. असे लोक साधारणपणे गृहीत धरतात, पण प्रत्यक्षात तुमचा विचार करण्याचा मार्ग तुम्ही कोणत्या गोष्टी करणार आहात हे ठरवते. मग परिणाम परत येतो हे तुमच्या लक्षात येत नाही किंवा तुम्ही जे काही केले त्याचा परिणाम म्हणून तुम्हाला ते दिसत नाही किंवा तुम्ही कसे विचार करत आहात याचा परिणाम म्हणून तुम्हाला ते कमी दिसत नाही. तर एक महत्त्वाची अडचण ही नेहमीच राहिलेली आहे की विचार काहीतरी करतो आणि नंतर म्हणतो की तो काय करतो याचा विचार केला जात नाही. विचार समस्या निर्माण करतो आणि नंतर समस्या निर्माण करत असताना त्याबद्दल काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो, कारण ते काय करत आहे त्याला कळत नाही. सर्व प्रतिक्षिप्त क्रियांचा एक समूह आहे. आपण काही न करता विचार स्वतः चालतो. ही एक अखंड प्रकारची अशी प्रक्रिया आहे. एका अर्थाने मी काही करत नाही, ते स्वतः चालू आहे, परंतु विचारांची एक स्पष्ट धारणा अशी आहे की मी सर्व काही करतो आणि विचार मला गोष्टी कशा प्रकारे सांगत आहेत. आपण जे पाहतो त्यामध्ये आपण आपली कल्पनाशक्ती, आपला भूतकाळ, आपले ज्ञान ओतत असतो. आपण ते करत नाही तर ते स्वतःच करत असतो. आपल्यामध्ये असे चित्र आहे की आपल्या आत कोणतरी आहे ज्यालाही सर्व माहिती दिली जाते आणि नंतर त्या आधारावर काहीतरी करण्याचा हेतू ठरवतो. मी सुचवतो की तसे नाही. विचारातील सामान्य अस्पष्ट गृहीतक असे आहे की ते तुम्हाला गोष्टी कशा आहेत हे सांगत आहे आणि ते काहीही करत नाही की तुम्ही आत आहात, माहितीचे काय करायचे ते ठरवत आहात. पण मला सांगायचे आहे की माहितीचे काय करायचे ते तुम्ही ठरवू नका. माहिती हाती घेते, ते तुम्हाला चालवते. विचार तुम्हाला चालवतो. विचार ही चुकीची माहिती देते की तुम्ही ते चालवत आहात. तुम्ही विचारांवर नियंत्रण ठेवणारे आहात, पण प्रत्यक्षात विचार हा आपल्यापैकी प्रत्येकावर नियंत्रण ठेवणारा आहे. जोपर्यंत विचार समजला जात नाही तोपर्यंत अधिक चांगले समजण्यापेक्षा जास्त समजले ते आपल्यावर नियंत्रण ठेवेल, पण तो आपला सेवक असल्याचा आभास निर्माण करेल. आपल्याला जे करायचे आहे तेच तो करत आहे. तीच अडचण. विचार भाग घेत आहे आणि नंतर म्हणत आहे की तो भाग घेत नाही, पण ते प्रत्येक गोष्टीत भाग घेत आहे. विचार तुम्हाला गोष्टी कशा आहेत ते सांगत असल्याचा दावा करतो. ते तुम्हाला सांगतात तसे ते आहेत असे म्हणायचे नाही. एका मर्यादेपेक्षा ते योग्य कार्य करत असताना मौल्यवान माहिती देते. पण विचार म्हणतो की गोष्टी अशाच आहेत आणि तुम्ही विचारकर्त्याने काय करायचे ते ठरवले पाहिजे आणि आम्ही जे म्हणत आहोत त्यानुसार ही सर्व चुकीची माहिती आहे.
विचार नेहमी सांगत असतो की विचाराने ते केले नाही, ते म्हणतात तुम्ही केले. विचार करण्याची इच्छा ही भावना किंवा विचार करण्याच्या आवेगातून आली पाहिजे. विचार मर्यादित आणि अपूर्ण आहे, परंतु सर्व काही माहीत असल्याचा दावा करतो. विचार संपूर्ण असू शकत नाही, कारण ते फक्त एक प्रतिनिधित्व आहे, एक अमूर्तता आहे. विचार पूर्ण माहिती देत नाही किंवा ज्या गोष्टीबद्दल ते असायला हवे त्याचे संपूर्ण चित्र किंवा खाते देत नाही. विचार हा स्वाभाविकपणे अपूर्ण असणार आहे. ते एक उत्तम असे एक अमूर्त प्रतिनिधित्व प्रदान करू शकते. त्यात ती गोष्ट स्वतःच असणार नाही. गोष्ट स्वतःच प्रतिनिधित्वामध्ये समाविष्ट करण्यापेक्षा जास्त नाही. पण शिवाय विचार नेहमीच योग्य नसतो. गोष्ट स्वतः नेहमी आपल्या विचारांपेक्षा वेगळी असते. आपण जे विचार करतो ते कधीच नसते. विचार नेहमी असा दावा करण्याचा प्रयत्न करत असतो की त्याला सर्व काही माहिती आहे, त्यास ती प्रवृत्ती आहे आणि ती का ते पाहावे लागेल. ही एक अतिशय धोकादायक प्रवृत्ती आहे ज्यामुळे स्वतःची फसवणूक होते. हे अज्ञात उघड सोडत नाही. विचार हे केवळ प्रतिनिधित्व आहे हे उघड सोडत नाही आणि आपण आपल्या विचारांमध्ये काहीतरी अधिक आणि काहीतरी वेगळे करण्यासाठी जागा सोडली पाहिजे. निरोगी विचारांसाठी ते आंतरिकपणे तयार केले जाणे आवश्यक आहे, जेणेकरून त्यात नेहमीच जागा असेल. विचार चुकीचा ठरवण्याचा एक मार्ग म्हणजे तो असा दावा करतो की कमीत कमी सर्व काही जाणून घेण्यास सक्षम आहे, की ते अनिश्चिततेपासून मुक्त होऊ शकते आणि अज्ञातापासून मुक्त होऊ शकते. शेवटी सर्व गोष्टींवर ताबा मिळवणे असे सांगण्याचा हा विचार आहे. प्रतिनिधित्व एका बिंदूपर्यंत योग्य असू शकते, दिसणे एका बिंदूपर्यंत योग्य असू शकते किंवा ते भ्रामक असू शकते. तो भेद खूप महत्त्वाचा आहे. मेंदू देखावा करतो की संपूर्ण कथा नाही, परंतु त्यातील काही एका बिंदूवर बरोबर आहे हे महत्त्वाचे आहे. ज्ञान मर्यादित आहे, कारण ज्ञान हे केवळ प्रतिनिधित्व आहे. ज्ञान पुरेसे असू शकते, परंतु ते स्वतःच गोष्ट नाही. ते काहीही असो, ते जे आहे ते नाही. ज्ञान मर्यादित आहे आणि या ज्ञान प्रणालीच्या योग्य वापरासाठी ज्ञान ही मर्यादित आहे हे जाणून घेणे आवश्यक आहे. विचार धारणेवर आणि आपण काय करत आहात यावर परिणाम करतो. विचार धारणांवर परिणाम करतो. तुम्ही विचाराने निर्माण केलेली एखादी गोष्ट पाहता किंवा अनुभवता, पण नंतर पुढचा विचार येतो आणि म्हणतो मी तुम्हाला ते जसे आहे तसे सांगत आहे. विचार हा दावा करतो, पण त्याचा प्रत्यक्षात गोष्टींवर परिणाम होत असतो. ती चूक निर्णायक आहे. मला हा मुद्दा इथे सांगायचा आहे की तुम्ही जे पाहता त्या विचारांवर परिणाम होतो. प्रतिनिधित्व समजमध्ये प्रवेश करते. काही वेळा तुम्हाला माहिती असते की काहीतरी प्रतिनिधित्व आहे, जसे की जेव्हा तुम्ही आकृती काढता किंवा छायाचित्र काढता, परंतु बऱ्याच सूक्ष्म मार्गांनी प्रतिनिधित्व थेट आकलनामध्ये प्रवेश करते आणि ती विचारातून येत आहे हे तुम्ही चुकू शकता. विचार हा त्याच्या माहितीचा स्रोत म्हणून इतर गोष्टींबरोबर अर्थबोध घेतो आणि असे म्हणतो की इंद्रिय धारणा विचाराने प्रभावित होत नाही. हे फक्त तुम्हाला काहीतरी सांगत आहे आणि तिथून विचार पुढे जाईल. परंतु असे होऊ शकते की धारणा आधीच विचाराने प्रभावित झालेली आहे आणि तो विचार अशा प्रकारे विचारापासून स्वतंत्र तथ्य म्हणून काही केले आहे. विचार स्वतःला आकलनापेक्षा वेगळे म्हणून प्रस्तुत करतो, जसे की गोष्टी कशा आहेत ते सांगतो आणि विचारात हे कसे कार्य करते याचे चित्र आहे की आपण काही गोष्टी पाहतो आणि नंतर विचार केल्याने आपल्याला त्याबद्दल अधिक माहिती मिळते की ते निष्कर्ष काढते. ती काहीही करत नाही आणि कोणताही परिणाम होत नाही. त्यामुळे तुमचा विचार असाच आहे, पण विचार प्रत्यक्षात त्याहून अधिक करत असतो. तुम्हाला सर्व काही कसे समजते यावर त्याचा परिणाम होत आहे. हे पाहणे महत्त्वाचे आहे की प्रतिनिधित्व समज प्रभावित करते, ते निर्णायक आहे आणि हे घडत आहे. या वस्तुस्थितीचा मागोवा चुकवल्यास हा भ्रमाचा एक प्रचंड स्रोत आहे. हे सर्व विचार आहे आणि त्या सर्व हालचाली ही एकच व्यवस्था आहे. प्रणाली अगदी आकलनात प्रवेश करते आणि ती धारणा प्रभावित करू शकते. मित्रांनो, थॉट ॲज a system he book summary part 1 आपल्याला कशी वाटली हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि या पुढील भागसुद्धा पाहायला विसरू नका आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.